तर बघा, अगदी रसरशीत असा हा रसगुल्ला आपण केलेला आहे. आणि हा रसगुल्ला आहे ना, आपण यामध्ये ना विनेगर वापरलेलं आहे ना लिंबू वापरलं आहे. आणि आपण जो रसगुल्ला केला आहे ना, तर याचं एक कारण आहे. तर कारण काय आहे? तर आज आपल्या संपूर्ण भारतामध्ये श्रीरामाची स्थापना होणार आहे अयोध्यामध्ये. तर प्रत्येकाने निवद हा नैवेद्यासाठी वेगवेगळे प्रकार करतात. तर मी केले आज रसगुल्ले. तर नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर त्यासाठी ना बघा, आपण हे तर ठेवलं आहे अर्धा लिटरच्या आसपास दूध आहे. आता हे दूध आहे ना, सकाळचा मुलांचा नाश्ता करून झाल्यानंतर उरलेलं दूध होतं. म्हटलं त्याच दुधाचं मी तुम्हाला करून दाखवावं म्हणून इथं हे दूध ठेवलेलं आहे. आणि दूध हे घेतलं आहे ना, हे फुल फॅट म्हशीचं दूध आहे. तर तुम्ही गाईचं दूधसुद्धा घेऊ शकता. आणि यामध्ये ना आपल्याला लिंबू घालायचं नाही आहे किंवा आपण विनेगर घालतो तर विनेगरसुद्धा नाही घालायचं आहे. तर इथं घेतली ही तुरटी. आणि तुरटी बघा जेमतेम सगळ्यांकडे उपलब्ध असते. आपण एखादा पदार्थ करायचा म्हटलं ना, तर त्यावेळेस आपल्याला लिंबू किंवा विनेगर किंवा जी गोष्ट आपल्याला हवी असते त्यावेळेस तर ती भेटत नाही. मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस करायचा हा असा हा देशी जुगाड. तर त्यासाठी इथं मी हे तुरटी वापरले. आता तुम्ही म्हणाल की तुरटीचा वास रसगुल्ला लागणार का? तर अजिबात लागत नाही आहे. त्यासाठी जी पुढची स्टेप मी काय केली ना, ते तुम्ही जरूर बघा. आणि ह्या दुधाला आहे ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता बघा, उकळी काढत असताना सुद्धा हे दूध आहे ना लगेच फाटत नाही. आणि लगेच जरी फाटलं ना, जसं आपण विनेगर घातल्यानंतर बघा, जसं की पाणी आणि जो आपण पनीर काढतो ते असं एकदम काय म्हणतात त्याला, अंडं फुटल्यासारखं दिसतं. तर ते अजिबात दिसत नाही जर तुम्ही तुरटी घातली तर. तर बघा, याला आहे ना अजून आपण मी आता हलवतीये, तर हलवत असताना सुद्धा तुम्हाला दिसत असेल हे अजिबात फाटलेलं नाही आहे. तर बघा, आता दूध आहे ना, जी गॅसची फ्लेम आहे ना ती लो केली आहे आणि लो हीटवर आपल्याला हे दूध चांगलं व्यवस्थित फाडून घ्यायचं आहे. दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित दूध असं फाटलेलं आहे. आता हे ना आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे जोपर्यंत यातलं पाणी ते वरती येत नाही आणि जे पनीर आहे ना ते खाली राहत नाही. तर बघा, तुम्हाला आहे ना स्पष्ट दिसत असेल की आहे ना पाणी हे वरती आलेले आणि जे पनीर होतं ना ते खाली राहिलेले. आता मी काय करणार आहे, हे आपल्याला पाणी आहे ना ते काढून घ्यायचं आणि हे पाणी ना खरंच खूप उपयोगी आहे. तर बघा, थंडीमध्ये काय होतं की पायांच्या टाचा फुटतात किंवा चिरा पडतात, तर अशा वेळेस आहे ना तुम्ही बाहेरून आल्यानंतर या पाण्याने जरी आहे ना टाचा जर धुतल्या ना तर तुरटीमुळं काय होतं, पायांच्या टाचांमध्ये जी घाण असते ना ती सगळी निघते आणि पाय आहेत ना अगदी स्वच्छ होतात. तर तुम्ही ना ही ट्रिक एकदा आहे ना वापर करून बघा. आणि जरी तुम्हाला जर असं करायचं नसेल ना तर काय करायचं, वयामानानुसार बघा चेहऱ्यावर आहे ना सुरकुत्या पडतात किंवा पिंपल्स येतात, तर तुम्ही आहे ना चेहरा आहे ना या पाण्याने जरी धुतला ना आठवड्यातून एकदा तरी खूप फरक पडतो. आता इथं गाळण ठेवली आणि हे आहे ना आपल्याला चांगलं गाळून घ्यायचं आहे. तर या पाण्याने ना एक महत्त्वाची टीप सांगायचं जर म्हटलं ना, ही माझ्या आजीची टीप आहे. तर ह्या पाण्याने ना तुम्ही केससुद्धा बघा धुवू शकता. केसामध्ये जो कोंडा वगैरे असतो ना तो सुद्धा याने निघून जातो. आणि नंतर मग आपले जे नॉर्मल पाणी असतं ना त्यांनी तुम्ही धुवून घेऊ शकता केस. आता हे पाणी आहे ना मी साईडला ठेवणार आहे, किंवा हे पाणी तुम्ही आहे ना तुमच्या बागेतले आहे ना एखादं कोमेजून गेलेलं झाड असेल ना त्या झाडाला जरी टाकले ना तरी हरकत नाही आहे. आता हे पाणी आपल्याला साईडला ठेवायचं आहे आणि पुढं काय करायचं ते बघूया. आता बघा यातलं सगळं जे तुरटीचं पाणी होतं ना ते काढून घेतले. आता हे आपल्याला आहे ना दोन पाण्याने ना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने असं स्वच्छ धुवून घेतलं ना जो तुरटीचा तुरट वास असतो ना तो सुद्धा निघून जातो. तर तुम्ही आहे ना दूध फाडताना काय वापरता किंवा कसं दूध फाडता हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण बघा आपण एखादा पदार्थ करायचा म्हटलो ना तर तो जो आपल्याला त्या पदार्थासाठी जी वस्तू पाहिजे असती ना ती भेटली नाही ना की आपण ते करणं टाळतो की नको. पण आपण जर थोडंसं आहे ना डोकं लावून जर असं केलं ना तर पदार्थ तर खूपच छान होतच होतो, पण खायलासुद्धा खूप छान लागतो. तर यातलं आहे ना पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे तुरटीचं जे पनीर होतं ना ते बघा मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यामुळे काय होतं तुरटीचा सगळा वास निघून जातो. आणि हे पाणी आहे ना तुम्ही जे आता तुरटी पहिल्या पाण्याने धुतलेली ती सेपरेट आहे, पण हे ना दुसऱ्या पाण्याने मी धुतले आहे ना तर हे पाणी आहे ना तुम्ही फेकून न देता याचं हे पाणी ना तुम्ही पीठ मळण्यासाठी सुद्धा वापरू शकता. आणि तुरटीचं महत्त्व तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. तुरटी हे ना आपण कोणती बघा घाण वगैरे असली किंवा प्यायचं पाणी असलं त्यामधून नुसती फिरवली ना तरी पाणी अगदी शुद्ध होतं, इतकं तुरटीचं महत्त्व आहे. आता हे सगळं पनीर आहे ना मी ताटामध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही आहे ना हे पनीर आपलं जे हाताचं तळहात असतो ना, त्या तळहाताने सुद्धा मळून घेऊ शकता. तर मी थोडंसं तुम्हाला आहे ना यामध्ये इथे एक टिप सांगणार आहे, ट्रिक सांगणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने आहे ना पनीर मळून घेतलं ना तर ते अजिबात बघा असं रबरागत होतं, कारण पाणी आपण काढल्यानंतर थोडंसं रबरागत होतं, तर ते अजिबात रबरागत होणार नाही. त्यासाठी इथं मी ही ट्रिक वापरली आणि ह्या ट्रिकने जर तुम्ही केले ना तर तुमचा रसगुल्ला अगदी कापसासारखा मौसूद होईल याची मी गॅरंटी देते अगदी 100%. तर त्यासाठी ना बघा इथं घेतलं आहे मी मिक्सरचं भांडं. आता तुम्ही म्हणाल मिक्सरचं भांडं घेतल्यावर पूर्ण त्याचा लगदा होईल की, अजिबात होत नाही आहे. तर हे ना आपल्याला पल्स मोडवर आहे ना फिरवून घ्यायचं आहे आणि जरी लगदा झाला ना तरी काही हरकत नाही आहे. तुम्ही एकदा या ट्रिकने ना जरूर करा. आणि श्रीरामांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे तो अगदी सात्विक पद्धतीनेच झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय इथं मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले आणि आहे ना अजिबात याचा लगदा होत नाही. अगदी आपला लोणा असतो, लोण्याचा गोळा असतो ना, अगदी लोण्याच्या गोळ्यासारखं मौसूद असं हे पनीर तयार होतं. तर मी आहे ना हे सगळं पनीर या डिशमध्ये काढून घेते. आणि काही जणांना असा प्रश्न पडला असेल की जर आपण हे असं पनीर काढलं मग मळायची काहीच गरज नाही आहे. तर बघा तुम्ही बघू शकताय मळायची अजिबात गरज लागत नाही. तुम्ही आहे ना याचे डायरेक्ट गोळे करायलाच घ्यायचे. आणि गोळा बघा करत असताना सुद्धा तुमच्या लक्षात येईल याला आहे ना अजिबात चिरा जात नाहीयेत. इतका गोल मटोर असा हा रसगुल्ला तयार होतो. तर जितका आहे ना हातावर मळून मळून घ्याल ना तितक्याच याला चिरासुद्धा कमी पडतात. तर मी आहे ना या पद्धतीने ना मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघा मी दूध कसं फाडायचं, पण जे नवीन व्ह्युअर्स आहेत ना त्या व्ह्युअर्ससाठी मी इथं ही वेगळ्या ट्रिकने दाखवलेलं आहे. आणि इथं आहे ना सगळे असे रसगुल्ले करून घेतलेले आहेत. तर बघू शकता एकाही रसगुल्ल्याला चीर गेलेली नाही आहे. आता हे आपल्याला साईडला ठेवायचं आणि इथं घेतलंय मातीचंच भांडं घेतलंय. तर आपण करतोय ना तर अगदी बेंगॉली स्टाईलमध्ये हा रसगुल्ला करतोय आणि बेंगॉली स्टाईलमध्ये बघा मातीच्याच भांड्यामध्ये करतात. तर त्यासाठी इथं मातीचं भांडं घेतले, त्यामध्ये ना अर्ध्या लिटरला सुद्धा कमी पाणी घेतले आणि आपले रसगुल्ले अर्धा लिटर दुधामध्ये ना तर बघा 12-13 रसगुल्ले तयार झालेले होते. तर इथं आहे ना अर्धा लिटर मी पाणी ठेवलेले. आता यामध्ये ना 1 कप साखर घेतलेली आहे. तर साखर गोडीचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. कुणाला जास्त गोड आवडतं, कुणाला कमी गोड आवडतं. तर माझ्या मिस्टरांना जास्त आवडतं आणि मला कमी आवडतं, म्हणून 1 कप मी इथं साखर घेतलेली. आणि तसाही रसगुल्ला अगदीच गोड बेंगॉली स्टाईलमध्ये असतो, तर आपल्याला गोडच करायचं आहे. आता इथं ना मी वेलची पूड घातली फ्लेवरसाठी, तर तुम्ही आहे ना इथं गुलाबजल आहे ना ते सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा आहे ना अगदी सुगंध खूप छान येतो हा या रसगुल्ल्याला. आता यातली जी साखर आहे ना ती आपल्याला नुसती वितळून घ्यायची आहे. साखर एक तारी वगैरे पाक करायचा नाही आहे. जितका याचा पाक पातळ असतो ना तितकाच रसगुल्ला अगदी फुग्यासारखा फुगतो. ही ह्याची ट्रिक आहे. तर बघा इथं आहे ना इथं जी साखर होती ती सगळी वितळली आहे. आता यामध्ये ना आपल्याला थोडे थोडे हे एक एक करून रसगुल्ले घालून घ्यायचे. तर सगळे रसगुल्ले मी इथं सगळे असे घालून घेणार आहे. तर बघा सगळे रसगुल्ले असे घालून घेतले. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक चांगली वाफ काढून घेऊया. तर बघू शकताय रसगुल्ला पहिल्यापेक्षा डबल झालेला आहे. तर जितका तुमचा पाक पातळ असतो ना तितकाच रसगुल्ला छान असा मौसूद होतो. आणि बघा अजिबात फुटलेला नाहीये किंवा चिरा पडलेले नाहीयेत, अगदी मौसूद असा हा रसगुल्ला झालेला आहे आपला. तर आता आहे ना हा रसगुल्ला आपण थंड करून घेऊया आणि मग आपण याची गार्निशिंग कशी करायची ती बघूया. तर इथे ना मी एका प्लेटमध्ये काढून घेतले रसगुल्ले आणि यावर आहे ना मी थोडीशी केसरनी गार्निशिंग करणार आहे. तर या पद्धतीने ना एकदा तुम्ही रसगुल्ला करून बघा आणि आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. तुमच्या इथं रसगुल्ला करतात का आणि केल्यानंतर जर फसत असेल तुमचा रसगुल्ला तर एकदा या ट्रिकने नक्कीच करून बघा. आणि तुम्ही बघू शकताय अगदी कापसासारखा मौसूद असा हा रसगुल्ला झालेला आहे. चला तर मग भेटूया अशाच झटपट आणि खमंग रेसिपीसोबत. तो.